बीड जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुकीचे वारे जोरात वाहत आहे. त्याच धर्तीवर लाईव्ह दिव्यकरेच्या माध्यमातून सिनी सर्वे चालू असून सिनी आज आपण आहात वडवणी तालुक्यातील बहुचर्चित असणाऱ्या चिखलबीड जिल्हा परिषद सर्कल अंतर्गत येणाऱ्या चिंचवण पंचायत समिती या गणामध्ये. या गणातील तथा चिंचवणमधील नामवंत व्यक्तिमत्व म्हणून सिनी प्रतापदादा म्हात्रे हे गेल्या पंचवीस वर्षापासून सिनी निष्ठावंत शिवसैनिक म्हणून शिनी काम करत असल्यामुळे पक्षाने दादांचा कुठेतरी विचार करणे अपेक्षित आहे. तरी दादांच्या जन्मगावी आज चिंचवण या नगरीमध्ये त्यांच्या त्यांच्याच तोंडून आपण ऐक आपण शिवसेनेचे लहानपणापासूनच बाळकडू घेऊन शिनी दादा मैदानामध्ये उतरून श्री रस्ता रोको करून शिनी आंदोलनं करून तिने सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देणारे प्रतापरावजी म्हात्रे दादा म्हणून शिनी एक आदर्श व्यक्तिमत्व असल्यामुळे पक्षानं आपला विचार करावा उमेदवारी करता असं आपल्याला वाटतं का?
शंभर टक्के वाटतं. पत्रकार, मी चिंचवणचा रहिवासी असल्यामुळं आमच्या गावचं दैवत मकरध्वज महाराज यांना नतमस्तक होऊन आई जगदंबेला वंदन, राजे छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुद्रा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जय भीम आणि आमच्या पक्षाचे सर्वस्व एकनाथभाई शिंदे यांना मानाचा जय महाराष्ट्र, तसेच श्रीकांतजी शिंदे साहेब यांना मानाचा जय महाराष्ट्र करून तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो. हा जो जिल्हा परिषद ओपनला सुटलेला आहे आणि शंभर टक्के पक्ष माझा विचार करणार आहे आणि पंचवीस वर्षापासून मी सामान्य जनतेच्या कामामध्ये आहे. अनेक आंदोलनं केले, अनेक उपोषणं केले. आता प्रत्येक उपोषणाचं आंदोलनाचं नाव घेतलं तर घेत बसलं तर दिवस पुरणार नाही, त्यामुळे मी प्रत्येकाचं नाव न घेता थोडक्यात सांगतो की अनेक उपोषणं केले. दवाखान्याच्या अडचणी असत्या, चिंचवणच्या एम एस सी बीच्या सामान्य जनतेचे प्रश्न असतील, इंडिया बँकेमधले काही प्रश्न असतील, आमच्या इथं दोन तीन दोन संस्था, एक जिल्हा परिषद, शाळेचे काही अडचणी असतात, कोपन दुकानदाराच्या काही अडचणी असतात, कोपन न मिळणाऱ्या मिळण्यासाठी काही लोकांच्या अडचणी असतात, अशा अनेक प्रश्न पंचवीस वर्षापासून मी सोडवत आहे. आणि पक्षाला पंचवीस वर्षापासून माहीत आहे की मी या वडवणी तालुक्यामध्ये उपतालुका प्रमुख म्हणून दहा वर्ष झालं काम करतोय. पक्ष शंभर टक्के माझा विचार करीन आणि मला जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती या ठिकाणी लढवण्याची संधी देईल.
बरं दादा, नंबर दोनचा प्रश्न आहे. आता वरिष्ठ पातळीवर असे सूत्र ठरलेले आहेत की गेल्या इलेक्शनला जे जे गट होते त्या पक्षाकडे राहतील असे, परंतु चिंचवण पंचायत समिती ही ओपनसाठी सुटलेली असल्यामुळे आपली तर पंचायत होणार नाही ना?
नाही, शंभर टक्के पंचायत समितीला पंचायतच होईल, परंतु जिल्हा परिषद ओपन पुरुष सुटलेला आहे, तिथं आमचा विचार केला जाईल. आणि ओबीसी प्रमाणपत्र घेऊन लढवण्याचा आम्हाला योग आहे, परंतु पंचायत समितीमध्ये तो सध्या तरी आम्ही मी त्याचा वापर करणार नाही.
दादा, शेवटचा प्रश्न आहे. आपण शिवसेनेचे लहानपणापासूनच बाळकडू घेऊन शिने गेल्या पंचवीस वर्षापासून शिने सक्रिय रस्त्यावर उतरून शिने काम करणारे यश निष्ठावंत सैनिक म्हणून शिने प्रतापदादा म्हात्रे यांच्याकडे पाहिले जाते, हे अगदी बरोबर आहे. परंतु पक्षानं जर आपल्याला डावलले जिल्हा परिषद अथवा पंचायत समितीच्या माध्यमातून सर, तर आपण काय वेगळा मार्ग स्वीकाराल का?
आमच्या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख, आमच्या पक्षाचे संपर्क प्रमुख बापूसाहेब मोरे हे जो कुठला निर्णय घेतील, आमचे तालुका प्रमुख माऊली गोंडे ह्या तिर या निर्णयाला मी सहमत आहे. परंतु जर अशी परिस्थिती झाली की पक्षाला अडचण झाली, आमच्या सामान्य शिवसैनिकांचा विचार न करता जर महायुतीतला कुठला गोंधळ झाला, त्यांनी विचार न करता जर काही निर्णय घेण्याची वेळ आली आणि मला बापूसाहेब मोरे असतील, आमचे जिल्हा प्रमुख असतील, आमचे तालुका प्रमुख असतील, या सर्वांनी जर आदेश दिला तर मी कुठल्याही लेवलवर तन मन धनाने जिल्हा परिषद असो किंवा पंचायत समिती असो मी लढवायला तयार आहे.
चिंचवण पंचायत समिती गणातील संभाव्य उमेदवार प्रतापदादा म्हात्रे सांगतात की शिवसेनेचे वरिष्ठ नेते जे निर्णय घेतील ते मला मान्य असून शिनी त्यांनी संधी देवो अथवा न देवो, मी एक निष्ठावंत सैनिक असल्यामुळे भविष्यात देखील शिवसेनेच्या माध्यमातूनच काम करणार असून सिनी, पण गेल्या पंचवीस तीस वर्षापासून मी जे म-, पक्षासाठी मेहनत करून सिनी घराघरामध्ये कार्यकर्ता तयार केलेला आहे त्याचा विचार काहीतरी करून सिनी संधी द्यावी अशी प्रक्रिया लाईव्ह दिव्यकराच्या माध्यमातून सिनी शिवसेनेला चिंचवण पंचायत समितीचे संभाव्य गणातील उमेदवार प्रतापदादा म्हात्रे लाईव्ह दिवेकरला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य कव्हरेज, बीड.